lagnanantar hoilachprem मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त असा रिव्ह्यू आहे प्रेक्षकांनो, कारण एक नाही तर दोन दोन गोष्टी इथे घडलेल्या आहेत. नकळतपणे का होईना पण पार्थने मात्र सर्वांसमोर काव्याला काय म्हटलं आहे आणि त्याचबरोबर काव्याने जीवाला एक लाख मोलाचा सल्ला देत नंदिनीच्या मनाचे तुकडे व्हायला नको आणि त्याचबरोबर इकडे मी सुद्धा आता पार्थचा विचार करू लागलेले आहे. या सगळ्या गोष्टी खूपच धमाकेदार पद्धतीने या आजच्या रिव्ह्यूमध्ये घडलेल्या आहे. तर प्रेक्षकांनो, होतं काय, नंदिनी इथे जीवाला म्हणत असते, हे बघा जीवा, मी काय म्हणते ते तुम्ही नीट ऐका. जो माणूस इथे मला माझं आभाळ मिळवून देण्याचे प्रयत्न करू शकतो त्या माणसाच्या आनंदाचा इथे मी विचार करू शकते आणि त्याचबरोबर इथे तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात, तुम्ही माझा श्वास आहात असं म्हणणारी नंदिनी कधीच जीवामध्ये हरवून गेलेली असते. जीवा तिच्या हाताला धरत असतो, कारण आता नंदिनी आणि जीवा खरं तर खाली निघालेले असतात. तेवढ्यातच तो तिच्या हाताला धरतो आणि कपाळावर अलगदपणे ओठ टेकवतो. त्याचबरोबर आपण पाहतो की गाणंसुद्धा इथे सुरू झालेलं असतं आणि कधीतरी जीवा इथे नंदिनीमध्ये हरवून जातो हे त्याचं त्यालाच कळत नाही. दोघंजणं एकमेकांच्या एवढ्या जवळ आलेले असतात की काही विचारू नका. नंदिनीचे हात दोन्हीसुद्धा जीवाच्या हातामध्ये असतात. जो जीवा खचला होता, त्याचबरोबर जो जीवा इथे अस्वस्थ झाला होता, त्याचं मन पूर्ण दुखावलेलं होतं, तोच जीवा आता इथे काव्यासमोर आलेला असतो. कारण याच वेळी याच वेळी इथे काव्याची एंट्री होते. अगदी शेवटच्या इथे क्षणाला ते जाऊन पोहोचलेले असतात आणि तेवढ्यातच आपली काव्या इथे टपकते. आता हा सीन सगळा काही काव्यासमोर असतो, त्यामुळे काव्या आल्याबरोबर खरं तर आपण नॉर्मली ज्या पद्धतीने जातो त्या पद्धतीने ताईगं ताईगं करत आलेली होती ती, आणि बघते तर काय समोर ह्या सगळा प्रकार. तोंडातले तोंडात शब्द राहतात, एकच शब्द बाहेर पडलेला असतो, दरवाजावरच उभी असते आणि तेव्हा ती म्हणत असते, ताई सॉरी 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 सॉरी, मी चुकीच्या वेळी आले, मला माफ करा, काय ना सगळेजण खाली वाट पाहत आहेत, आटोपलं आहे सगळं, म्हणून मी तुम्हाला बोलवायला आली होती, असं तिचं म्हणणं असतं आणि पटकन निघून जाते. आता दोघेजणंसुद्धा थोडेसे अवघडल्यासारखे झालेले असतात, कारण नंदिनी आणि जीवा हे या अवस्थेमध्ये काव्याने पाहिलेले असतात. आता आपण पाहतो तर काय मस्त इथे आता ह्या देशमुखाच्या बोक्याने मस्त पाणीपुरीचा घाट घातलेला असतो आणि हे सगळं काही त्याने स्वतःच्या हाताने काव्याकरिता बनवलेलं असतं. आता इकडे लगेचच विक्रम म्हणत असतात, वा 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 वा, म्हणजे आज काय मस्त पाणीपुरी. आता मानिनी म्हणत असते, अहो हे तुमच्या लेकाने केलेलं आहे, म्हणजे काय बाबा लेकसुद्धा आता इथे माझ्या पावलावर पाऊल ठेवून सगळ्या गोष्टी करायला लागलाय म्हणायचं. त्यावर लगेच आता इकडे मानिनी म्हणत असते, हो मग तर काय, त्यानं काय त्याच्या बायकोकरिता केलं आहे हे सगळं, सगळी तयारी त्याने त्याच्या बायकोकरिता केलेली आहे. त्यावर काव्या म्हणत, काय देशमुख, वा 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 वा, म्हणजे जमले की तुम्हाला, मानायला पाहिजे हां खरंच, I love it panipuri. तेवढ्यातच आता इकडे पार्थ म्हणत असतो, अँड I love you.
असं म्हटल्याबरोबर लगेचच जीभ दातामध्ये पकडतो आणि सगळ्यांकडेच पाहत असतो. नाही नाही ते म्हणजे नाही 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 तसं काही नाही आहे. अरे घाबरतोस की काय आईवडिलांना, चल म्हणून टाक एकदा, म्हणून टाक रे, आय लव यू म्हणून टाक, असं आता इकडे विक्रम म्हणत असतात. तेव्हा आता इथे पार्थ लाजलेला असतो बरं का, काव्यासुद्धा थोडीशी अवघडल्यासारखी झालेली असते. आता खरं तर पाणीपुरी कशी खायची काय करायची हे थोडंसं ठरलेलं असतं या लोकांचं. तेवढ्यातच आता जीवाला एक फोन येतो. जीवा म्हणत असतो मी तुम्हाला जस्ट मेल केला आहे, प्लीज तुम्ही चेक करा ना. त्यावर विक्रम म्हणत असतात ए जीवा चल आता ठेव तो फोन ठेव बरं बाजूला, बाद झाला आता ती कामं, चल चला मस्त पाणीपुरी गरमागरम आपल्याला एन्जॉय करायची आहे, चला पटकन पटकन चला चला चला. तर आता प्रेक्षकांनो इथं ना ही लोकं कॉम्पिटिशन लावत असतात. आता काय म्हणत असते बरं काव्या, काव्या म्हणते मी काय म्हणते आपण ही पाणीपुरी फक्त अशीच खाणार आहोत का? म्हणजे मला नाही कळलं म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे. म्हणजे बघा ना पाणीपुरी अशी खाण्यामध्ये काहीच मजा नाही आहे. म्हणजे पाणीपुरी कशी खाल्ली गेली पाहिजे तर ती अशी मस्त कॉम्पिटिशनमध्ये खाल्ली गेली पाहिजे. मग चला चला आपण कॉम्पिटिशन लावूयात पाणीपुरी खाण्याची. कोणामध्ये लावायची कॉम्पिटिशनमध्ये? मग मी काय म्हणतो मस्त गर्ल्स बॉईज अशी स्पर्धा लावायची का आपण? ओ तुम्ही इथे आम्ही मोहित्यांच्या सुनाच्या अगोदर आम्ही देशमुखांच्या लेकी आहोत लेकी, आणि तुम्ही देशमुखांच्या लेकीबरोबर ही कॉम्पिटिशन लावू पाहताय, मग बघा आता काय होणार आहे. तर त्यावर लगेच आता मानिनी म्हणत असते हो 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 ते तर अगदी बरोबर आहे, ते तर सगळं होणारच आहे. मग चला आता टीम पाडूयात, काव्या आणि नंदिनी एका टीममध्ये, तर इकडे पार्थ आणि जीवा एका टीममध्ये. पण आता मानिनी म्हणत असते मी तर ना माझ्या पोरांबरोबरच जाणार आहे बाबा. आई काय हो तुम्ही, असं नंदिनी म्हणत असते. ए असू दे ग नंदिनी, तू नको काळजी करूस, चल मी मी आपली आपल्या दोघांची आपल्या तिघांची एक टीम बनवूया, मी आहे तुमच्या टीममधून, आपण पण बघूया ही लोकं कशी जिंकताय. तर ह्या लोकांना अजिबात जिंकू द्यायचं नाही असं म्हणून आता लगेचच इकडे पाणीपुरी भरायला सुरुवात होत असते. आता सुरुवातीला तर खरं ना ह्यांच्या टीम पडायच्या अगोदर इथे दोघे एकमेकांना पाणीपुरी भरवायला लागतात. आता जो पार्थ आहे त्याला तर खरं तर काव्याला स्वतःच्या हाताने पाणीपुरी भरवायची असते आणि म्हणून तो प्रयत्न करतो. आता खायला घेतो तेव्हा काव्या त्याच्याकडे पाहते बरं का, आणि त्यानंतर तो ती तिला भरवायला लागतो. लगेचच ती थोडीशी तोंड बाजूला करते, कारण आणखी त्यांच्यामध्ये तेवढं अंतर मिटलेलं नसतं म्हणूनच. आता इकडे काव्यासुद्धा पाणीपुरी खाते, तिला तर प्रचंड आवडत असते. पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता दुसऱ्या बाजूला सुद्धा इकडे जे काही आपले विक्रम आहेत ते म्हणत असतात आता काय मी ठेल्यावाल्याच बनणार आहे बाबा, तेव्हा तुम्हाला जमतंय बरं का विकी, तुम्हाला जमतंय जमतंय ठेलेवाले बनायला, असं काव्या म्हणत असते. काय काव्या काय, सॉरी सॉरी मान्य काकू, ती मी आपली गमतीत गमतीत बोलले बरं का, सॉरी सॉरी, असं आता इकडे काव्या म्हणत असते.
वा लगेच आता इकडे विक्रमसुद्धा मानिनीला पाणीपुरी भरवत असतात. पाणीपुरी मा मानी म्हणत असते, बास बाबा बास बास, मला काही नको आहे बरं का आता पाणीपुरी, बास झालं, किती खाणार आहे मी पाणीपुरी. अगं एवढ्या थकलीस तू, ही मजा अशी नाही आहे आपली, जी काही टीम पडली आहे ना ती आणखी पडायची बाकी आहे, अशी काही पाणीपुरी खाण्यामध्ये मजा नाही आहे. मग चला आता तुम्हाला झेपणार आहे का तेच बघूयात. आता कोण जिंकतंय ना दादा जाऊ दे, आता आपण पण बघूयातच. तेव्हा काव्या म्हणत असते, तुम्ही चॅलेंज करताय ना, चॅलेंज मोहितेंच्या मुलींना चॅलेंज करताय, अ मोहितेंच्या मुली, तुम्ही आता देशमुखांच्या सुना आहोत. हो देशमुखांच्या सुनाच आहोत आम्ही आणि मोहितेंच्या मुलीसुद्धा आहोत, तर आम्हाला चॅलेंज नाही करायचं तुम्ही, तर मग बघाच आता आम्ही कसं जिंकून दाखवतो आणि आम्हीच जिंकणार. त्यावर पार्थ म्हणत असतो, ते होत नसतं, आम्हीच जिंकणार, आम्हालासुद्धा पाणीपुरी खाण्याची चांगली सवय आहे ना, आम्हीच हे सगळं काही जिंकणार, असं आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता पार्थ आणि जीवा एका बाजूला आलेले असतात, तर नंदिनी आणि काव्या हे दोघंजणं एका बाजूला आलेले असतात. तर आता इकडे काव्या म्हणत असते, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ताई जिंकायचं आहे आपल्यालाच. तर विक्रम म्हणत असतात, तुम्ही नका काळजी करू, ह्या माझ्या वाघिणी आहेत वाघिणी. आणि तेव्हा ह्या घोड्यांची, अगं मानिनी तू घोड्यांची साथ देऊन चुकीचं केलेलं आहेस, आईताच पायावर धोंडा मारून घेतलास तू, कारण जिंकणार तर माझ्या वाघिणीच आहेत. काय हो तुम्ही वाघिणी म्हणताय त्यांना आणि माझ्या पोरांना घोडे म्हणताय, ए मेल्यांनो हरू देऊ नका रे मला, खावा पटापटा खावा पटापटा, असं म्हणून आता विक्रम हळूहळू करून पाणीपुरी भरवत असतात. तर इकडे मानिनीसुद्धा त्या दोघांना पाणीपुरी भरवून देत असते. तर आता आपण पाहतो की तेवढ्यातच नंदिनीचा फोन आलेला असतो. ए नंदिनी अजिबात फोन उचलायचा नाही, आपण हरू बरं का, आपण हरू बरं का. पण नंदिनी तो फोन एकदा कट होऊ देते, दोनदा कट होऊ देते, पण शेवटी इथे तिला तो फोन उचलावाच लाग लागणार असतो, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा थोडासा कामाचा तो कॉल असतो. आता बऱ्यापैकी इकडे ह्यांची कॉम्पिटिशन रंगतदार होतच आलेली असते आणि बऱ्यापैकी ह्यांची कॉम्पिटिशन इथे रंगतदार होत असताना आपण पाहतो की काही जरी झालं तरीसुद्धा आता इकडे जी नंदिनी आणि त्याचबरोबर काव्या ह्या दोघी जिंकणार असतात, पण शेवटी आता इकडे तिला फोन घ्यावाच लागणार असतो. आता फोन घ्यायचा असल्या कारणाने आपण पाहतो की नंदिनी बाजूला जाऊन फोन घेते. ए बघ काव्या, शेवटची एक सव्वीसावी पाणीपुरी, अरे मेल्यांनो खावा पटापटा, ती एकटी असून जिंकायला लागलेली आहे, बघ जरा तिची तुमच्या दोघांना एकटी मात करते, खावा पटापटा, असं मानिनी म्हणत असते. तर इकडे पार्थ आणि जीवासुद्धा एकमेकांना पाणीपुऱ्या भरवतच असतात, पण सरते शेवटी काय होणार असतं, आपली काव्या ही एकटी काव्या ह्या दोघांना सरस पडत असते. इथे आता लगेचच पिहू म्हणत असते, नंदिनी वहिनी तू जिंकणार, नंदिनी वहिनी तू जिंकणार. त्यावर जीवा म्हणत असतो, अगं ए पिहू तू आमची बहीण आहेस ना, मग इकडे तू त्यांच्या बाजूने काय बोलतेस ग. आता तेवढ्यातच काव्या हसायला लागते आणि हसल्याबरोबर तिला ठसका लागतो. आता काव्याला ठसका लागल्याबरोबर पार्थ धावतच जातो आणि पाणी ग्लासात भरतो. आता मानिनी जाते आणि मानिनी थोडासा मध घ्यायला जात असते, तर इकडे पार्थ तिला पाणी पाजत असतो, पण काही केल्या तिचा ठसका थांबत नसतो. आता मानिनी लगेचच तिच्या जिभेवर थोडासा मध फिरवते, पण तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही. इथे विक्रम म्हणत असतात, काव्या वर बघ वर बघ. आता हे सगळं काही होत असताना जीवाला तर काही देखवत नाही, कारण काव्याची इथे ठसका घालवण्याची किंवा तिला असा त्रास होत असेल तिखट खाल्ल्यावर, तर त्याला ती ट्रिक माहिती असते आणि त्यामुळेच तो इकडे आता धावतच काव्याकडे जातो. आता धावतच काव्याकडे गेल्यानंतर तो हातामध्ये पाणी घेतो आणि हातामध्ये पाणी घेतल्यानंतर तिच्या डोक्यावरती तो टाकत असतो आणि टॅप टॅप करत असतो. आता टॅप टॅप केल्यानंतर आपण पाहतो की काव्याचा जो ठसका आहे तो हळूहळू हळूहळू इथे थांबत आलेला असतो आणि तेव्हा सगळेजण हे अवाक होऊन पाहत असतात की हे नेमकं सगळं काय आहे. म्हणजे इथे काव्याचा ठसका तर गायब झालाय, पण हे सगळं केल्यामुळे काव्याचा ठसका गायब झाला आहे ही मात्र तर कमालीचीच गोष्ट आहे असं सगळ्यांना वाटतं. आता नंदिनीचा फोन वर बोलून झालेलं असतं, त्यामुळे ती परत आलेली असते. नंदिनी म्हणत असते, काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना? काय गं काव्या, काय झालंय? जीवा आपण काही म्हणा, तू हे सगळं काही केलंयस ना त्यामुळे इथे बरं झालं बरं का, असं मानिनी म्हणत असते. हो, नाहीतर आम्ही तर एका वेळा घाबरलोच होतो. काय रे जीवा, बरं झालं बाबा, नाहीतर मी तर म्हटलं आता झालं, ही पाणीपुरी पट्ट्यावरच पडती आपल्या. तर आता इकडे मानिनी म्हणत असते, हो ना, बिचारीला किती ठसका लागला, आपण पाणी दिलं, मध दिला, पण काहीच फरक पडला नाही. ऐनवेळी जीवाने ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना त्यामुळे ते बरं झालं. पण आता इकडे नंदिनीच्या मनामध्ये प्रश्न तयार होतो, काय जीवा, मला एक गोष्ट सांगा, ही गोष्ट तुम्हाला कशी माहिती? म्हणजे इथे काव्याच्या डोक्यावर पाणी ओतून टॅप टॅप केल्यावर तिला बरं वाटतं, तिचा ठसका थांबतो, ही गोष्ट फक्त आम्हा मोहितेंच्या घरामध्येच माहिती आहे, ही गोष्ट तुम्हाला कशी काय माहिती? त्यावर पार्थसुद्धा म्हणतो, हो खरंच जीवा, तुला कसं माहिती हे? त्यावर आता इकडे जीवाची बोलतीच बंद झालेली असते. आता विक्रमसुद्धा म्हणतात, हो रे जीवा, तुला कसं माहिती काव्याला असं बरं वाटतं म्हण, म्हणजे बघ ना इथे तुला बऱ्याच गोष्टी माहिती इथं. त्यावर लगेच आता इकडे जीवा काय उत्तर द्यावं म्हणून तो म्हणत असतो, अगं त्याचं काय आहे ना, मी एक दोन ठिकाणी वाचलं होतं म्हणून म्हटलं सगळ्यांनी पाणी देऊन झालं, मध देऊन झाला, हे तर ट्राय करून बघूया. मग हे ट्राय केलं तर तिला बरं वाटलं, बस एवढंच. असं म्हटल्यानंतर जीवाने मात्र ही वेळ मारून नेलेली असते. कारण आता नंदिनीने हा प्रश्न विचारल्यानंतर इथे त्याला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो की आता काय होणार आहे, कशा पद्धतीने ह्या गोष्टी होत्याल हे तर आता इकडे त्याला समजलेलं नसतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता दुसऱ्या बाजूला मात्र इकडे नं काव्या विचार करत असते, आता हे सगळं काही या पद्धतीने झालंय तोपर्यंत ठीक आहे, पण हीच गोष्ट जर इथे ताईसमोर झाली असती तर मग काय करायचं होतं? आणि ताईनी ह्या गोष्टीचा सगळ्या गोष्टींचा चुकीचा अर्थ काढला नाही, मग ते सुद्धा तेवढंच जास्त गरजेचं आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता नंदिनी म्हणत असते, चला चला चला, पाणीपुरीनी खरंच खूप मजा आलेली आहे, मग फायनली कोण जिंकलं, कोण जिंकलं, काय कोण जिंकलं, काव्याचं जिंकली असती, आता तिची शेवटची एक पाणीपुरी राहिली होती खाण्याची, असं आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की रम्या आणि वसू इकडे आता त्यांच्या खोलीमध्ये असतात. खरं तर त्या थोड्याशा जनरल गप्पा मारत असतात, तेवढ्यातच दरवाजा वाजतो. आता ह्यावेळेला कोण आलं असेल ग?
उघडा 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 उघडा, वादळ आले वादळ आले असं नंदिनी म्हणत असते आणि तुमची झोप उडवायला आलेली आहे असं सुद्धा ती म्हणते. काय गं तू आता यावेळेला इथे आमच्या खोलीमध्ये काय करतेस? काय करतेस म्हणजे काय करतेस? बघा तुमची तोंड गोड करायला आलेली आहे मी, मस्त तुमच्याकरिता एक सरप्राईज आहे. आमच्याकरिता सरप्राईज काय? बघा बघा तर मी मस्त गा गाजराचा हलवा बनवलाय. गाजराचा हलवा बनवलाय, पण तो का? त्याचं काय आहे ना, बहुतेक तुम्हाला ना नेमकी कोणती गोष्ट झालेली आहे हे माहीतच नाही आहे. म्हणजे मी सांगते कसं माहीत असणार ना तुम्हाला. आता तुम्हाला जी गोष्ट इथे गायब झाली त्या गोष्टीचं काही सुखदुःखच नव्हतं, म्हणजे हाराचं हो हाराचं. तर मी तुम्हाला सांगते, जो हार इथे तुमच्या आईचा होता, जो हार जीवाने विकला होता, तो हार इथे जीवाने जीवाच्या आनंदाकरिता इथे मी परत मिळवला आहे. काय कसा मिळवलास नंदिनी तू? ते महत्त्वाचं नाही आहे हो, पण मी माझ्या माणसांसाठी काहीही करू शकते ही गोष्ट तेवढी महत्त्वाची आहे. तो हार मी इथे परत मिळवला आहे आणि घरामध्ये वातावरण सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता तर इकडे बघा सगळे आनंदी आनंदातच आहे आणि त्यामुळेच मी म्हटलं चला सगळ्यात जास्त तोंड गोड करण्याची गरज तुम्हाला आहे. म्हणजे काय आहे ना, तुम्ही बऱ्याच कुरघोडी केल्या, बऱ्याच काही गोष्टी इथे केल्या, पण तुमचं काही कुठे फावलं नाही आहे. म्हणून म्हटलं चला आता आपणच तो हार इथे मिळून देऊयात. आणि बघा ना योगायोग पण बघा ना, तो हारसुद्धा मिळाला. पण तो तुला हार कुठे सापडला ते महत्त्वाचं नाही आहे हो वसुआत्या. आत्ता महत्त्वाचं काय आहे तर सगळ्यात जास्त म्हणजे तो हार सापडला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात, हे महत्त्वाचं आहे की नाही असं आता इकडे नंदिनी बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की वसू म्हणत असते, अगो बाई हे तर चांगलंच झालं ना, म्हणजे हे बघ आम्हाला काही हा हलवा नको आहे, मी डायटिंगवर आहे आणि आईला शुगरचा त्रास असल्यामुळे ती काही खात नाही आहे, डायबिटीज आहे तिला. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो कधीतरी इतरांच्या आनंदासाठी खावं थोडंसं, त्याने काय फरक पडतोय. आणि तसंही तोंड गोड केलं ना आत्याबाई तर हे तुमचं तो कडू तोंड मात्र थोडं तरी बरं होईल, घ्या बरं आणि खा बरं. पण इथून पुढे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, इथून पुढे कधीही माझ्या घरातल्यांच्या वाईटावर टपायचं नाही. माझ्या घराच्या लोकांचा वाईट होण्याचा जरी तुम्ही विचार केला ना तर त्यांच्यापुढे ही नंदिनी खंबीरपणे उभी असणार आहे. मी माझ्या माणसांसाठी काहीही करू शकते असं नंदिनीने शेवटचं चॅलेंज दिलेलं असतं. आणि तेव्हा वसू आणि त्याचबरोबर रम्याच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडासा गायब झालेला असतो, कारण त्यांना असं वाटत असतं की आपण एक केलं होतं आणि एकच झालं. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा त्यांना त्या लोकांना काय करायचं होतं, तर इकडे जीवाला सगळ्यांसमोर असं हे सगळं खाली पडलेलं वगैरे हे सगळं काही पाहायचं होतं, पण नंदिनीने मात्र डावच उधळून लावलेला असतो. आता इकडे हलवा हातामध्ये घेऊन जी रम्या आहे ती म्हणत असते, तुझं नंदिनी तुला एक गोष्ट सांगू का, जीवाचं तर माहिती नाही बरं का, पण तुझं आणि तुझ्या बहिणीचं आयुष्य नाही उद्ध्वस्त करून सोडलं ना तर नावाची रम्या नाही आहे मी. कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा काव्याचा एकदा फक्त बॉयफ्रेंड सापडू दे कोण आहे तर, तर मग बघ तुम्हा दोघींची कशी वाट लावते तर, त्या काव्याची कशी वाट लावते तर, फक्त एकदा एकदा माझ्या हातामध्ये पुरावा येऊ दे असं रम्या म्हणत असते. कारण एकदा का माझ्या हातामध्ये पुरावा आला ना तर मग सगळ्या गोष्टी मी कशा करते ना तर त्या तू बघच, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता ती तिथून निघून गेलेली असते. तर इकडे आता जो जीवा आहे तो इथे किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आलेला असतो आणि त्याला आठवत असतं की कशा पद्धतीने नंदिनीने त्याला विचारलं की ही गोष्ट तुम्हाला कशी माहिती आहे, कारण काव्याच्या डोक्यावर पाणी ओतून टॅप टॅप केल्यावर तिचा ठसका थांबतो, खोकला जातो, हे फक्त मोहितेंच्या घरामध्येच माहिती होतं, मग हे तुम्हाला कसं माहिती आहे? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत जीवा पाणी भरत असतो. आता पाणी भरत असताना त्या ग्लासातून पाणी ओर वाहत असतं आणि तेवढ्यातच तिथे काव्या आलेली असते. आता काव्याला खरं तर पाणीच प्यायचं असतं म्हणून ती तिथे आलेली असते आणि ती म्हणत असते, काय करतोय जीवा, वाहून जाईल सगळं काही, मग सावरणं कठीण होईल. असं म्हटल्याबरोबर जीवा लगेचच काव्याकडे पाहतो आणि इकडे नं काव्या म्हणत असते, का केलंस तू असं, का वागलास असं, हे बघ जीवा, तू आत्ता असं वागायला नको होतंस. तेव्हा तो हातातला मग खाली ठेवतो आणि पाणी पुसायला लागतो. ती म्हणते, तू बघितलंस ना आत्ता तू या पद्धतीने वागलेला आहेस, माझ्या डोक्यावर पाणी ओतून टॅप टॅप केलंस, त्यामुळे घरातल्या लोकांना संशय आलाय. त्यावर जीवा म्हणत असतो, हे बघ, त्यावेळी मला जे वाटलं ते त्यावेळी मी केलं, तुला पाणी प्यायला देत होते, मध चाटायला देत होते, सगळं काही करून झालं होतं, पण तुला बरं वाटत नव्हतं. मग एक माणूस म्हणून मी त्या गोष्टी केल्या, that's it, याच्या पलीकडे काहीच नाही आहे. हे बघ, आत्ता माझ्या मनामध्ये तसं काही नाही आहे, मी पुढे जायचा विचार करतोय, पण तुझ्या एक गोष्ट येते का जीवा, जर नंदिनीताई हे सगळे छोटे छोटे तुकडे जोडायला लागली तर तिच्या मनाचे मात्र किती तुकडे होतील याचा विचार तू केलायस का? त्यावर जीवा म्हणत असतो, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे. हे बघ, आपल्या भूतकाळामध्ये आपल्याला कोणी पकडेल किंवा आपलं अफेअर होतं ह्या गोष्टी समोर येतील आणि त्यावर कोणाला शंका येईल असा कुठलाही पुरावा मी ठेवला नाही. जे काही फार्म हाऊसमध्ये इथे वस्तू होत्या, जे काही ग्रीटिंग्स होते, ज्या काही वस्तू होत्या, आठवणी होत्या, त्या सगळ्या मी जाळून टाकलेल्या आहेत, त्यामध्ये काही ठेवलेलं नाही आहे. मग कुठलाच पुरावा नाही आहे आणि आपल्याला कोणी पाहिलेलंसुद्धा नाही. त्यावर काव्या म्हणत असते, पण तरीसुद्धा जीवा, हे बघ, तू तुझ्या लाईफमध्ये नंदिनीताईबरोबर हॅपी आहेस, मूव्ह ऑन होतोयस आणि आपण ठे असं ठरवलं आहे ना मूव्ह ऑन व्हायचं म्हणून, तर मग मी सुद्धा माझ्या लाईफमध्ये इथे मूव्ह ऑन होते. तू नंदिनीताईचा विचार करायला लागलेला आहेस हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला आहे. मी सुद्धा आता पार्थबरोबर खूप खुश आहे. मी सुद्धा पार्थला एक चान्स द्यायचा ठरवला आहे आणि पार्थचा विचार करायचा ठरवला आहे. म्हणून मी म्हणते जीवा, हे बघ, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपण पकडलो जाऊ शकतो. त्यावर तो म्हणत असतो, नाही पकडणार. आणि त्याचबरोबर एका घरामध्ये राहतोय आपण आणि एका घरामध्ये राहत असताना मी तुला तसं तडफडताना आणि त्याचबरोबर तुला होणारा त्रास नव्हतं पाहू शकत. मी फक्त इथे एक माणूस म्हणून वागलेलो आहे. तू नंदिनीताईची बहीण नंदिनीची बहीण आहेस आणि त्याचबरोबर फक्त पार्थदादाची बायको आहेस, म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, याच्या पलीकडे काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही पुरावा शिल्लक राहिलेला नाही आहे आणि काळजी करू नकोस, कोणाला काहीही समजणार नाही. मी माझ्या आयुष्यात पुढं जातोय. त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, हो मी ते पाहतेच आहे, तू तुझ्या आयुष्यात पुढे जातोय नंदिनीताईबरोबर, म्हणूनच मी सुद्धा ठरवलेलं आहे काही जरी झालं तरीसुद्धा येथे भूतकाळाचा विचार करायचा नाही आणि आपलं आयुष्य आपण व्यवस्थित जगायचं आणि हळूहळू पुढे जायचं. आणि मी सुद्धा पार्थचा विचार करते, कारण पार्थने माझ्यासाठी आतापर्यंत खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यावर जीवा म्हणत असतो, हो तू अगदी बरोबर बोलतेस, तू नको काळजी करू, पण हे बघ जर आपण असं वागत राहिलो, ह्या सगळ्या गोष्टी अशा करत राहिलो तर मग आता इथे आपण एक दिवस पकडलो जाऊ. तेव्हा जीवा म्हणत असतो, नाही काही होणार, नको काळजी करूस. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा तुम्ही फक्त जीवा देशमुख आहात, तुम्ही जीवा आहात, जीवा कळतंय का जीवा तुम्हाला? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा आज जी लोकं तुम्हाला नावं ठेवतायत उद्या तीच लोकं मनाने तुमच्याकडे पाहतील आणि तुम्हाला त्यांच्यामध्ये घेतील, हा विश्वास आहे माझा. तर आपण इकडे पाहतो की रम्या म्हणत असते, आई तुला एक गोष्ट कळती का, पार्थ आणि काव्याला वेगळं करण्याची आणि त्याचबरोबर पार्थ आणि काव्याचं लग्न मोडण्याची संधी आपल्या हातामध्ये चालून आलेली आहे. बघ एकदा बघ तू आई बघ, असं म्हणून आता तिने तो मोबाईल हातामध्ये घेतलेला असतो आणि मोबाईल हातामध्ये घेतल्यानंतर बहुतेक आता जे तिने पेनड्राईव्ह इथे रिकवर करायला दिलं होतं त्यातली डा डाटा ते बहुतेक इथे आलेला आहे आणि त्याच्याबद्दल इथे पुरावा हाती लागला आहे की काय हेच आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता काव्या तिचं नाईट रुटीन करत असते, म्हणजे जी काही क्रीम आहे ते आहे ती सगळं लावत असते. आता चुकून तिच्या हातामध्ये बरीच क्रीम एक्स्ट्राची पडलेली असते. ती म्हणत असते, देशमुख हे सगळं तुमच्यामुळे होते, तुमच्यामुळे सगळ्याच नात्यांचा गोंधळ होतोय बघा. आता ही एक्स्ट्राची क्रीम माझ्या हातावर पडली त्याचं मी काय करणार आहे देशमुख, असं म्हटल्यानंतर देशमुख मात्र लाडातच येतो आणि म्हणत असतो, आणा इकडे ती क्रीम मी लावतो, असं म्हणून आता काव्या मात्र त्याच्या हातामध्ये ती क्रीम देतच नाही. आता काव्या त्याच्या हाताला पकडते, तिथे बाजूला असलेल्या चेअरवर त्याला बसवते आणि स्वतः त्याच्या हातानं त्याला ती क्रीम इथे लावून देण्याचं काम करत असते. तर आता पार्थ मात्र काव्याकडे पाहतच असतो आणि काव्या हे सगळं पहिल्यांदाच अशा पद्धतीने त्याच्यासोबत वागत असते, त्यामुळे त्याचं मन मात्र उडूउडू होत असतं. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.